हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ वातावरण झालंय फ्रेश. आबा गेल्यात दूध घालाय, अण्णाने आणल्या तुराट्या रानातल्या, तो टाकला बार. अण्णा वाचतोय तुराट्या, मी काढतोय हिडिओ. कोंबड्या करत्या टॉक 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 टॉक. काय मित्रांनो, असं चाललाय धंदा. अण्णा पलीकडे आणल्या काय तिथं खाली पडलेले?
अरे नुसतं ढिगारे लावले, दिसं आणायचं आम्हाला कोणालाच. हे जायचं ढिगारे तिथं बारा बारा जायचं
हां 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 पलीकडले असते तुकड्यात,
वाळा केलं जायच्या
पलीकडे तुकड्यात असते. सर्दी झाली, सर सर्दी सर्दी झाली काय अण्णा तुला?
पलीकडे अलीकडे काय त्याला आहे, आपल्या हा मग काय.
सर्दी झाली? गोळ्या फे आणाय गावात सांगा, छेबाला आणा येतानी. आमच्या अण्णाला मित्रांनो सर्दी झाली या. अण्णाला म्हणलं गोळ्या फे आण. हो, कोंबड्यांनी मित्रांनो भरपूर काला उठवलाय आज. गुरांना सुगरस टाकले. आबा म्हणलं टाक, आबाला बी काम असतं सकाळ सकाळ. मित्रांनो मी नाही पावडर फिवडर काय लावित तसले, हाय ही रिअल. काळा असो किंवा किती काळा दिसून दे, पण रिअल राहायचं. लई पेट्ट लावून काय मजा आहे सांगा बरं तुम्ही. हा हो, कसला रे इथं बघा कसला रियांदा झालाय. हो, तुडून तुडून गुरांनी चिखलात अशा प्रकारे झाले मित्रांनो. आणि तिकडं लावली आणून टाईम. काल काय खात व्हायला नाही त्यांनी. कोंबड्यांना काय झाले काय माहिती, टॉक टॉकच करते तो का तिकडं. टॉक ट्रॅक्टरच्या मागे दिसला कोंबडा. आज भरते वाटतं बहुतेक. ओके मध्ये गया हगळी बघा काय तुझा. मित्रांनो सकाळ तरी चालाय जात असतो मी वर. ओके मध्ये मस्तपैकी वर नजारा जन्नत का हे लोक तोबा तोबा. ह्या का ह्या फावड्याला चिटकून बसतंय शेण. असं दगडा आपटाला कळ मित्रांनो. सोफिया कुरेशी हे असं गँगस्टर आहे सगळं. आणि इथे एक हागलंय पोवटी टाकले सर दिसले. हाय सर सर काढतो शेण आणि काय.
ओढला माग मित्रांनो, लय तुडून राडा करतात परत मग काय करता. आकाचं काहीतरी चाललंय वाटतं तिकडं. एवढा ढिगार राहिलाय मित्रांनो, अलीकडला पलीकडला तोडलेला ही राहिलाय तोडायचा शेंग. चकबाज झाली वाटतं अंग मस्तपैकी खाते एखादी शेंग. ये हे शेंगदाणा. ओके डोन बघा, ओके बसून खातोय तो. कटाळा किती आलाय त्याला, <clears throat> उठून सुद्धा खावाटा नाही, म्हणजे किती आळूस. अवघड आहे म्हणा, सोपं नव. हिरवीगार झाल्या झाडावर. ही बघा, ही मागची दोन हिरवी झाल्यात. हो का, ही हिरवगार झाले. पाऊस पाण्याची गरज होती हो अत्यंत. कोंबड्याने आज टोक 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 करायचं पण झाले. आकाच्या पिली चगो म्हणतोय चेक. हो कोंबड्याला तर काहीतरी निमित्तच पाहिजे टोक टोक करायला. खाला लागले पेरू, दिसते का तुम्हाला? हो हात लावला खालते. कुठंतरी कुठंतरी लागलेत, नाही नाही थोडं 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 आहेत. ह्याला बी नव्हती मस्तपैकी, आता लांबली. तुम्हाला लावलंय म्हणजे हे मोठे झालेत पानं जरा खप्याची खात. काय करता मित्रांनो, काहीतरी सकाळ सकाळ नियोजन बाजूवा लागते. हम्म तिकडं अजून ते आंघोळ करतो वाटतं बहुतेक. अशा प्रकारे इथं शिडी दिसते त्यांची, त्या कलर पेंटवाल्याची चांदणे त्यांची शिडी इथंच आहे. आणि ही दोन ट्रॅक्टर सेम टू सेम. ही जुना मॉडेल आहे, हे नवं मॉडेल आहे मित्रांनो. काय या असं अण्णाने पेंढ्या बांधल्यात. याला झाकलं होतं पण याला भिजल्यामुळं अण्णाने त्यांनी परत याला इसकाटल्यात. तुम्हाला दाव का? हो दिसलं. आणि आणू काहीतरी मोटरीचं खाटापटी करतोय तिकडं. चला तुम्हाला दावतो काहीतरी चाललंय त्याचं. टाकी बसलाय वर जाऊन.
ए काय करतोय रे? फुटबॉल मध्ये काहीतरी गुतला असेल ना मग. हा फुटबॉल मध्ये नाही त्याच्या त्या टाळ्या, त्याचा फुटबॉल वरच असतो ना, मग तिथंच बघ बरं काढून त्यात काडी फिडी गुतली का. पाणी वडी नाही का? मित्रांनो मोठा दाजी चालल्यात वाघदरे ब्रदर्स गावात. खाली असेल ना फुटबॉल, पलीकडे असेल ना फुटबॉलच्या होत होत काय तयार
चालू आहे फुटबॉल. तिकडे काय असेल का? नाही का काय थोडं होतं पण तिकडे वर असेल का काय?
कुठं वर बघ की काढून असलं गाणं कोणतं माघारी जाऊन गुतल्यावर चालू झाल्या गुतला असले तर बघ.
तिथं नाही नाही तिथं खोललं होतं बरं का एकदा, पण तिथं काय आहे का नाही.
काहीतरी चावलं मित्रांनो मला, म्हणजे बघितलं हो काही कस करतोय बघ. कामकाज चालू आहे आणि शेट बोला काहीतरी हायला चावतंय मला. मित्रांनो व्हिडिओ बंद. मित्रांनो मला चावत होतं किडू, म्हणून मी केलता व्हिडिओ बंद. शर्टात काय होतं परत शर्ट झटकला आणि परत घातला. काय झाला राडा. करू का चालू?
थांब थांब, ह्यात पाणी सगळं
नाही येत मला. वर आलं की पाणी सांग की लगेच बंद करायचं.
कर. बंद कर.
वळलं की काय माहित काय गुतलं होत.
पाणी नव्हतं वाटतं आई.
पण तर नाही पाणी सोडलं होतं वाटते नाही. थोडी काडी फिडी गुतली असली तर टाळीत.
हा सोडलं असतं ना.
हम्म फेपरा आल्यावर काय असतं एखाद बार. आणि बा म्हणतोय म्हण काय
अरे अंगावरती यायला लागला आहे.
झालं मित्रांनो. ओके कामकाज.
शेवाळ होत आहे का थोडं बरं का, त्यांनी पाणी सोडलं असतं.
हम्म ते फुट त्या टाळीच्या डाग्यावरती थोडी स्प्रिंगची टाळी असते त्यात गुतलं तरी लगेच सोडतो पाणी. आणि बाबा बशीतोय नट्ट मित्रांनो. मित्रांनो तो कसंही नियोजन.
ए पिशवी दे किती
काय करायचं पिशवीचं?
वर लावतो थोडी.
हम्म
गिरे इकडून.
देत थांब. मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. Bye bye. Ramakrishna आणि सायंकाळच्या भागात भेटू. चला.